बाबा फकीर विजय. वा.
चलो अजय.
नेण्याचा प्रयत्न चालू आहे बंटाचा. बाबा फकीर बचाव करतोय. काही घडू शकते आणि बच गयो, फिर भी पकडा गयो. शबास शबास. आतले पंच फिरते राहा.
अजय जावळे तयार राहा.
पैलवानजी, शबास शबास. वाहेगुरु वाहेगुरु. अजय जावळे उपस्थित आहेत. राहुल जालना उपस्थित आहेत, त्यांचं स्वागत आहे. कुस्ती आहे त्यांची. कपडे काढून या. शबास शबास. हो. अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे. ओ ओ ओ ओ ओ ओ ओ ओ ओ. शबास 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 शबास. नीचे आओ.
और मुसलमान भाइयों को अस्सलाम वालेकुम. देखिए भाई साहब, आप अपनी ईमानदारी, मैं अपना हुनर दिखाने के लिए आया हूँ यहाँ पे, लड़ाई झगड़ा करने के लिए नहीं आया हूँ. और ये जो जनता ही है, आप लोगों का हुनर देखने के लिए आई है, लड़ाई देखने के लिए नहीं आई है. सही बात है गलत है भाई साहब? पहलवान जी, आप बदतमीजी कर रहे हो, अगर मैं बदतमीजी करने लगा ना, तुझे कोई नहीं बचाएगा. सही बात है गलत है भाई साहब? और बात सुन, तू कह रहा है मांगने वाला है, भिखारी है, फकीर है. बात सुन, इस फकीर ने अच्छे अच्छों का फिल्टर पाड़ के लड़का देख, तेरे भी फिल्टर पाड़ देगा.
ए फकीर को कितना बुला लिया, भीख मांगने वाले को यार इधर है।
चलो कुश्ती दिखाओ, चलो कुश्ती दिखाओ.
शबास, बस बंटा पैलवान. ओ वाहेगुरु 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 वाहेगुरु. भले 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 भले. शाबास.
प्लीज जरा बाहर हो जाओ आप.
अजय जावळे, रेहान पैलवान जालना, तयारी करून चला.
वाह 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 वाह. नहीं हुई कुश्ती, नहीं हुई अभी.
शाबास शाबास शाबास.
चलो बंटा पहलवान, एक
ओ
क्या बात है.
ओ ओ शाबास शाबास. बाबा फकीर विजय. शाबास.
चलो अजय.
ठिकाणी आगमन झालेलं आहे. सर्वांनी टाळ्याच्या गजरामध्ये स्वागत करा. Welcome welcome welcome. त्यांचे सर्व सहकारी येवल्यावरून उपस्थित झालेले, त्यांचं सर्वांचं स्वागत आहे. हे पहा, समोरची गर्दी तेवढी कमी करावी अशी विनंती आहे. समोर गर्दी भरपूर झालेली आहे.
पैलवानचं गाव सर्वांना माहिती झालं पाहिजे. पैलवान कुठला, कुठल्या गावचा, कुठल्या तालमीत, त्याचे वस्ताद कोण. वस्तादाचं फार मोठं योगदान असतं. पहाटे 4 वाजल्यापासून पैलवानकडून व्यायाम करून घेत असतात. म्हणून पैलवान विजय झाल्यावर आपल्या वस्तादचं नाव घेत असतोय. हे सहजासहजी विद्या मिळत नाही. गुरु मागा असावा लागतो, तो सद्गुरू असावा लागतो. लेखा कोण करी. जीवनात गुरु अनेक भेटतात, पण सद्गुरू हे तितकेच महत्वाचे असतात. त्यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे आणि साहेबांचा सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. या ठिकाणी केला जातोय. शाबास, शाबास. केला जातोय. धारासिंग पैलवानचा या ठिकाणी सन्मान केला जातोय.
कुस्ती करा पैलवान, डाव प्रतिडाव करा.
कानामध्ये बोलू नका, कानामध्ये बोलू नका.
शाबास. खाली बसा, बसा खाली, खाली बसा. विनंती, खाली बसा, बसा खाली.
स्टेज समोर जे कोणी आखाड्यामध्ये जे कोणी असतील त्यांनी आपले आपले I card गळ्यामध्ये टाकून घ्यायचे आहे.
जेवढ्या कुस्त्या तेवढे पंच. एका कुस्तीला.
जीवन चव्हाण आणि साईकुंड दोघांमध्ये सामना आहे. आणि आदित्य.
आदित्य हात वरती कर, ओम हात वरती कर, कुस्तीला सुरुवात.
आता हलगीवाले कशी बंद करायची, ते बंदच होईना तिथं.
हलगेवाले, हलगेवाले थांब. फक्त 3 जण ग्राउंड मध्ये थांबतील हलगेवाले.
हा, बाकीच्यांनी बसून घ्या.
बाकीच्यांनी बसून घ्या. हलगेवाले फक्त 3 जण थांबतील मध्ये.
काही वेळातच बाबा फकीर पैलवानांची कुस्ती आपल्याला पाहायला मिळणार आहे.
या ठिकाणी फक्त 4 पंच ग्राउंड मध्ये थांबतील.
Welcome, welcome बाबा फकीर.
या ठिकाणी कमिटीने जे 4 पंच निवडलेले आहे तेच फक्त आखाड्यामध्ये थांबतील. फक्त 4 पंच आखाड्यामध्ये थांबतील.
बाबा फकीर यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. बाबा फकीर आखाड्यावरती आलेले आहेत. अर्जुन जावळे त्यांना मैदानावरती घेऊन आलेले आहेत. महिला कुस्तीपटू इथं आलेले आहेत, त्यांचं स्वागत आहे.
या ठिकाणी कमिटीचा आदेश आहे.
बाबा फकीरची कुस्ती लागणार आहे आणि नवा पैलवान पंच म्हणून काम पाहणार आहे. नायब कुरेशी पैलवान पंच म्हणून काम पाहणार आहे.
चैतन्य बुट्टे वागलगाव विजय. चैतन्य बुट्टे
परवाच दिवशी पैलवान दादा शेळके महाराष्ट्र केसरी झाला. तो दादा शेळके पैलवान फोनवरून साहेबांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देत आहेत. महाराष्ट्र केसरी दादा, शुभेच्छा द्या. आतमध्ये भरपूर गर्दी झालेली.
या ठिकाणी पंच म्हणून जे उत्कृष्ट पद्धतीने काम करीत आहे असे माझे मार्गदर्शक शंकरदादा शेळके, राजूभाऊ राजपूत, या ठिकाणी सर्वांचं असं उत्कृष्ट कार्य या ठिकाणी पंच म्हणून या ठिकाणी कमिटीला लाभलेलं आहे. या तरी सर्व वैजापूर शहरवासियांना मी विनंती करेल की जोरदार टाळ्या, सर्वांनी या ठिकाणी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहे.
देऊ नका, गर्दी कमी करा.
बाबा कुश्ती आपके सामने चालू है. अजय जावड़ेकर पहलवान येवला और जालना के बीच ये कुश्ती बहुत बेहतरीन कुश्ती है. क्या बात है, शाबाश, शाबाश.
कुस्तीला सुरुवात झालेली. शाबास.
Hello hello hello, Deva Thapa पहलवान अखाड़े में आओ और पब्लिक को सलामी दो. देवा थापा आपके सामने आ रहे हैं, नेपाल वाले देवा थापा नेपाल.
आ गया देवा थप्पा. Welcome, welcome, welcome.
समोरच्या लोकांनी खाली बसायचंय, मागच्या लोकांना दिसत नाही. सगळ्या समोरच्या खाली बसा.
देवा थप्पा मैदानवरती आला. बस.
संपलेल्या कुस्तीमध्ये अजय जावडेकर हा विजयी झालाय. एकाची कुस्ती नव्हती, ही ओपन कुस्ती आम्ही थोडी कुस्ती लावलेली होती. पैसे अर्जुन भाऊंना माहिती आहे. अर्जुन भाई, अर्जुन भाई, इधर आओ, इधर आओ. ये अजय जावड़ेकर पहलवान विजयी हुए हैं. मंच पर संचेती साहब.